हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. आई भवानी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज नवरात्रीचा दुसरा दिवस आहे आणि दुसऱ्या दिवशी देवीच्या ब्रह्मचारिणी या रूपाची पूजा केली जाते. तर माता ब्रह्मचारिणी ही देवी दुर्गांची दुसरी शक्ती असून तिचे रूप तप आणि त्याग याचे प्रतीक आहे. असे मानले जाते की देवीच्या उपासनेने भक्तांमध्ये तपश्चर्येची शक्ती वाढते आणि ते ज्ञान व वैराग्य प्राप्त करतात. या देवीच्या उजव्या हातात जपमाळ आणि डाव्या हातात कमंडलू आहे. ब्रह्मचारिणी देवी, ज्यांचे मूळ नाव ब्रह्मचारिणी आहे, या देवीने कठोर तपश्चर्या केली. या तपश्चर्येमुळे तिला ब्रह्मचारिणी हे नाव मिळाले. तर या देवीची उपासना केल्याने भक्तांमध्ये तपश्चर्येची शक्ती वाढते आणि जीवनातील आव्हानांवर मात करण्याची क्षमता येते. ब्रह्मचारिणी देवीच्या पूजेने साधकाला ज्ञान प्राप्त होते, तसेच अवघड कामांमध्ये यश मिळते आणि बुद्धीचा विकास होतो. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी या देवीची पूजा केली जाते. ब्रह्मचारिणी मातेची पूजा केल्याने भक्तांच्या जीवनातील समस्या दूर होतात आणि त्यांना यश प्राप्त होते अशी मान्यता आहे. देवीच्या उजव्या हातात जपमाळ आणि डाव्या हातात कमंडलू असतो. तिने पूर्वजन्मात हिमालयाची कन्या म्हणून जन्म घेतला. त्यावेळी नारद मुनीने तिला भगवान शंकर पती म्हणून मिळावा यासाठी कठोर तपस्या करायला सांगितली होती. या तपस्येमुळे या देवीला तपश्चारिणी किंवा ब्रह्मचारिणी असे म्हणतात. 1000 वर्षापर्यंत तिने फळे खाऊन तपश्चर्या केली. उपवास काळात तिला ऊन आणि पावसाचा भयानक त्रास सहन करावा लागला होता. या तपश्चर्येनंतर 3000 वर्षापर्यंत केवळ जमिनीवर पडलेली बेलपत्रे खाऊन दिवस काढले. यानंतर सुकलेले बेलपत्र खायचे सोडून दिल्यामुळे तिला अपर्णा हे नाव पडले. अनेक वर्ष तपश्चर्या केल्यामुळे तिचे शरीर क्षीण झाले होते. तिची ही अवस्था पाहून तिची आई मेना खूप दुःखी झाली होती. तिने तिला या कठीण तपस्येपासून मुक्त करण्यासाठी उमा अगं नको गं नको अशी हाक दिली. तेव्हापासून देवी ब्रह्मचारिणीच्या पूर्वजन्माचे उमा हे नाव पडले. तिची हे तपस्या पाहून त्रिलोकात हाहाकार उडाला. देवदेवता तिची तपश्चर्या पाहून प्रशंसा करू लागले. शेवटी ब्रह्मदेवाने तिला आकाशवाणीद्वारे संबोधित करून सांगितले की हे देवी, आजपर्यंत कठोर तपश्चर्या कुणीही केली नाही. तुझ्या तपस्येची सगळीकडे प्रशंसा होत आहे. तुझी मनोकामना लवकरच पूर्ण होईल. भगवान शंकर तुला पती स्वरूपात प्राप्त होतील. आता तू तपस्या सोडून लवकर घरी जा. लवकर तुझे पती तुला घ्यायला येतील, असा वर त्यांनी दिला. ब्रह्मचारिणी भक्तांना अनेक अनंत फळे देणारी आहे. तिची उपासना केल्याने मनुष्याच्या तप, त्याग, वैराग्य आणि संयमात वाढ होते. देवीच्या कृपेने मानवाला सर्वत्र विजय आणि सिद्धी प्राप्त होते. अशा प्रकारे हे दुर्गेचे दुसरे रूप होय. माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.